भारतामधील पहिल्या महिला शिक्षिका, मुख्याध्यापिका, शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येच्या जननी व समस्त स्त्रियांना अंधारातून उजेडाची वाट दाखविणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने इंग्लिश हायस्कूल येथून बँड पथकासह हनुमाननगर, मारवाडी चौक, तेलीपुरा, बारीपुरा, सराफा लाईन, नगर परिषद ते यवतमाळ अमरावती महामार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सावित्रीबाईच्या लेकींनी एक नाट्यकृती सादर केली. या नाट्यकृतीमध्ये सावित्रीमाईचे लग्न, महात्मा ज्योतिबा यांना घराबाहेर काढून देणे, फातिमांनी त्यांना दिलेला आसरा, मुलाला दत्तक घेणे, पांडुरंगाला प्लेगमध्ये दवाखान्यामध्ये नेणे आणि त्यामध्ये सावित्रीमाई फुले यांचा मृत्यू होणे इत्यादी दृश्य या नाट्यकृतीमध्ये दाखविण्यात आली. दिग्दर्शन सोनाली देशमुख, रश्मी बोभाटे, प्रज्ञा आवारे, किरण मन्नेवर यांनी केलं. यावेळी इंग्लिश हायस्कूलचे प्राचार्य गजानन उईके, मनोज दुधे, KB Rathod, Shyam Gulhane, शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी अनेक कार्य केले. त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. तर त्यांनी एवढंच नाही तर त्यांनी स्वतः काशीबाई यांचा मुलगा घेतला, त्याचं नाव यशवंत देखील ठेवलं. त्यांनी रात्रीची शाळा ही कल्पना मांडून रात्रीची शाळा स्थापन केली आणि प्रत्येकाची रात्रीची शाळा झाली. त्यानंतर त्यांनी मुलींसाठी पुणे येथे भिडेवाड्यात पहिली शाळा काढली व त्यांना अनेक अडचणी आल्या, परंतु त्या कधीही थांबल्या नाही. धन्यवाद.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.